In October 1962, the Chinese allegedly invaded India. In October 1962, the Chinese allegedly invaded India.
माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ManiShankarAiyar यांनी केलेलं हे वक्तव्य. ManiShankarAiyar आणि वाद हे समीकरण झालंय का, असं आता विचारलं जातंय. कारण आपले शेजारी देश, त्यांच्यासोबतचे सीमावाद याविषयी सर्व बाबी सर्वश्रुत आहेत. पाकिस्तानसोबत झालेलं युद्ध असेल, चीनसोबत झालेलं युद्ध असेल, या सर्वच बाबी संवेदनशील असताना त्यावर नको ती वक्तव्य करून काही जणांकडून वाद ओढवून घेतला जातोय. आता चीनविषयी एक वक्तव्य करून ManiShankarAiyar यांनी असाच आणखी एक वाद ओढवून घेतलाय. आधीचा वाद शमतो ना शमतो तोच या ताज्या वक्तव्याची त्यात भर पडलेली आहे. अर्थात हे वक्तव्य अनवधानानं झालं हे नंतर त्यांनी स्पष्ट केलं, पण त्यामुळे जो वाद व्हायचा तो झालाच. त्यांचं वक्तव्य नेमकं काय, ते कुठं बोलले, आधीची वादग्रस्त वक्तव्य कोणती, त्याचा सविस्तर रिपोर्ट घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका आणि सोबतच BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ManiShankarAiyar यांनी काही दिवसांपूर्वीच पाकिस्तानविषयी वक्तव्य केलं होतं. पाकिस्तान एक स्वतंत्र देश आहे, आपण त्यांचा आदर राखला पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यांनी केलेलं वक्तव्य आणि त्याचा वाद अजूनही शमलेला नाहीये. त्यात त्यांनी चीनविषयी बोलून आगीत तेलच ओतलंय असंच म्हणावं लागेल. फॉरेन करस्पॉन्डंट्स क्लब इथे नेहरूज फर्स्ट रिक्रूट्स या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी 1962च्या युद्धाला चीननं केलेला कथित हल्ला असं म्हटलं. चीननं केलेला हल्ला हा कथित असल्याचं म्हटल्यामुळे भाजपानं त्यावर आक्षेप घेतला. ManiShankarAiyar जे बोलले त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. भाजपाच्या IT सेलचे प्रमुख AmitMalviya यांनी त्यांच्या एक्सवर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओतला कंटेंट पुन्हा एकदा बघा.
In October 1962, the Chinese Allegedly invaded India.
याच कार्यक्रमात श्रोत्यांमधल्या एका उपस्थितानं कथित शब्द वापरल्याबद्दल अय्यर यांना विचारलं, तेव्हा त्यांनी आपल्या वक्तव्यात लगेच सुधारणा केली आणि चुकून तो शब्द वापरल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली. ते म्हणतात, फॉरेन करस्पॉन्डंट्स क्लबवर चिनी हल्ल्याबाबत चुकून कथित शब्द वापरला गेला, त्याबद्दल मी मनापासून माफी मागतो. मात्र त्यांनी माफी मागितलेली असली तरी भाजपानं मात्र ही संधी साधली. ManiShankarAiyar यांच्यासह काँग्रेसवर जोरदार टीका करण्यात आलेली आहे. AmitMalviya यांनी यावर नेमकं काय म्हटलंय बघा. ManiShankarAiyar यांना चीनी आक्रमणाचा संदर्भ पुसून टाकायचा आहे. नेहरूंनी चीनमुळे संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वावर पाणी सोडलं. राहुल गांधी गुप्तपणे सामंजस्य करार करतात. राजीव गांधी फाउंडेशननं चीनी दूतावासाकडून निधी स्वीकारला आणि चीनी कंपन्यांना आपला बाजार खुला केला. आता काँग्रेस नेते चीनी आक्रमणाचा इतिहास पुसून टाकण्याचा प्रयत्न करतायत. चीननं भारताच्या 38,000 चौरस मीटर जमिनीवर अवैधपणे कब्जा केलाय, असा हल्ला AmitMalviya यांनी एक्स वरून केलेला आहे. काँग्रेसनं ManiShankarAiyar यांच्या वक्तव्यापासून हात झटकलेत. काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांनी याविषयी पक्षाची भूमिका मांडलेली आहे. अय्यर यांच्या चीनविषयीच्या वक्तव्याचा आणि पक्षाचा काहीही संबंध नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. ManiShankarAiyar यांनी कथित आक्रमण हा शब्द चुकून वापरला होता, त्याबद्दल त्यांनी तत्काळ माफी देखील मागितलेली आहे. त्यांच्या वयाकडे पाहता काही बाबतीत त्यांना आपण सूट द्यायला हवी, त्यांच्या वक्तव्याचा काँग्रेसशी संबंध नाही, अशी स्पष्ट भूमिका जयराम रमेश यांनी मांडलेली आहे. ही भूमिका मांडत असतानाच रमेश यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. ते म्हणतात, 20 ऑक्टोबर 1962 मध्ये चीननं भारतावर आक्रमण केलं हे वास्तव आहेच. त्याशिवाय मे 2020 साली चीननं लडाख इथे हल्ला करून आमच्या 20 जवानांना शहीद केलं, हे देखील तितकंच खरंय. मात्र पंतप्रधान मोदींनी ही बाब देशासमोर स्पष्टपणे नाकारली होती, अशी आठवण करून देत जयराम रमेश यांनी मोदींचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. बघा.
न वहां कोई हमारी सीमा में घुस आया है, न ही कोई घुसा हुआ है, न ही हमारी कोई पोस्ट किसी दूसरे के कब्जे में है.
ManiShankarAiyar हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. काँग्रेसच्या कार्यकाळात मंत्रिपदावर देखील राहिलेले आहेत. अशावेळी त्यांनी केलेल्या वक्तव्यावरून चर्चा होऊ शकतात. अनावधानानं झालेलं असलं तरी जो वाद व्हायचा तो वाद त्यांच्या या वक्तव्यामुळे झालेला आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या नेत्यांना जबाबदारीनं बोलण्याच्या अपेक्षा व्यक्त होत आहेत. शेवटी जयराम रमेश म्हणतात तसं त्यांच्या वयाकडे पाहता काही बाबतीत त्यांना आपण सूट द्यायला हवी, हेच खरं. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.